मस्त मस्त कैरी आहे. खायची तुला?
नाही.
का?
मला घेऊन दे काही.
पर्स बघ किती छान आहेत. तुझे जवळ पैसे आहेत ना, तुला पाहिजे ते घे.
घे म्हणजे काय घे?
काय घ्यायचं तुला सांग.
तेवढंच नाही, पप्पाने दिलेले मला तेवढंच पाहिजे.
ही पर्स चांगली नाही का?
चावलं दुकानात चालला.
ती दुसरी माऊली कुठे आहे? लेकरं कुठे आहे? आणि इकडे ये.
काय म्हणला?
माऊला पाय.
आपण घेऊ ना.
कोणते चांगले आहे ना?
मागं लटकायची नाहीये.
कितीची आहे? शंभर रुपयाची? शंभरची आहे म्हणतात. माग कशी लटकवणार ती त्यांना?
तुम्ही दोन दोन खोलल्या, तुमच्या आधी एक बी पन्नी नाही. बोला, कोणती कोणती काढू? शंभरला आहे. नाही, आपल्याला घ्यायची कुठे कुठे? एवढं गिऱ्हाईक करे ना.
तुला कोणती पाहिजे का? हाय माऊली.
अगं तू जर हे घेतलं तर बॅग नाही जाणार कुठून.
स्वागत मेरे घर राम आए हैं. आनंद सागर चालू झालेला आहे का?
काय?
पहिलं कसं जायचं?
नागझिरीले काय विचार?
नागझरीला काय आहे? चारही लेकरं आले. ए बाई, इकडे.
सगळेजण काढा. आई आई आई.
हा. थांब थोडं.
ये टाक.
लागलं ना? ती पोरं नाही आहेत का इथं?
कोणती बरं?
ती मतिमंद जे आहेत ते पाहू देत आहेत का पण तिकडे? प्रवेश देणे सुरू आहे, पण ते पोरं कुठे आहेत मग? हा
वाव, हे हे- हे कपडे आहेत ना, सगळे रिअल कपडे आहेत बरं का.
चला चल चला चला,
आणि मी माझ्या आवडीची एक वस्तू घेतली.
हात नका लावू. हा.
पिल्लू, मोबाईल दे.
ए पण त्याला हात हात नको लावू.
ए, हात नाही लावायचा.
ए चल चल बाई इकडे.
रागवतात, रागवतात ते अंकल, रागवतात तिथे बसले. फक्त फोटो बघायचा, हात लावायचं नाही. पोशाला don't touch म्हणतात.
पोरं कुठे आहेत? अच्छा, उन्हाळा आहे त्याच्यामुळे.
पण असतात नाही तेच. अच्छा.
बाहेरचा रस्ता इकडून आहे का बाहेर?
हे बघ, याच्यात दाखवतायत ते टीव्ही मध्ये. हा नाहीये म्हणजे सुट्ट्यांवर गेलेली आहे म्हणतात ना.
हा, विकत विकत.
काय विकत काय घ्यायचंय? पावते चलो. नाही येऊ दे, चल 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 आपण चल चल चल, ते येतील नंतर. चला चला. Good morning, good morning.
Good morning, good morning.
आता कुठे चाललोय आपण?
Dosa खायला. डोसा खाय.
नाश्ता करायला चाललोय. नाश्ता
नाश्ता कराय.
नाश्ता करायला चाललोय आता आम्ही.
आता फॅन लाव की. नाश्त्यामध्ये डोसा.
नाश्ता
करायचा ना मग, लय भूक लागली.
ए जागा घेऊन ठेवा ना तुम्ही, जावा ना आपण, जा जागा घेऊन ठेवा. मस्त आहे पोहा आणि उपमा.
मला पोहा.
दूध घ्यायचं, कॉफी घ्यायची की चहा घ्यायचा?
चहा.
चहा, कॉफी.
रुपाली नसती गेली तिथे पैसे भरूनच पाहताय.
ही लाईन.
Kalpana Ganesh
कचोरी, डोसा,
आणि तू काय खाणार आहे? ओमा जा, ओमा प्लेट नेऊन ठेव. आता आम्ही दहा रुपयात उपमा, नाही सॉरी दहा रुपयात पोहा आणि अठरा रुपयात उपमा हा नाश्ता केलेला आहे, सात्विक नाश्ता. पण आमचं काही पोट भरलेलं नाहीये, त्याच्यामुळे मग आम्ही काय करणार आहे आता शेगाव स्पेशल कचोरी खाणार आहे.
कचोरी खाणार आहे. अरे
आणि ओमाला काय खायचंय?
डोसा.
हा, ओमाला डोसा खायचाय. इथं अं, साबुदाणा खिचडी वगैरे भेटत होती, पण आता नाहीये ते उपलब्ध. पहिले भेटायची दहा रुपयात साबुदाणा खिचडी, दोन इडली दहा रुपयात. नाश्ता एकदम स्वस्त असतं, काही महाग नसते जास्त. फक्त ते देणगी स्वरूपात, म्हणजे अं, किंमत नसते त्याची, देणगी स्वरूपात असते ते.
मस्त एकदम.
तर हे आले आमचे छोटे महाकाल. जय महाकाल म्हण, चल जय महाकाल. हे शर्ट आम्ही शंभर रुपयाचं घेतलेलं आहे. ओमालाही घेतलंय आणि हिलाही घेतलेलं आहे, दोघीला घेतलंय ना बाबडे. तर हा आमचा दुसरा दिवस आहे शेगाव मधला. फर्स्ट टाइम आम्ही इथं मंदिराच्या तिथं मुक्काम केलेला आहे. म्हणजे इतकं छान वातावरण आहे ना, खूप भारी वाटतं.
आमची ट्रेन गेलती म्हणून
आणि एवढे लोक मुक्कामी येतात ना. अय चेअर ते तिकडे लाव, तिथं तिथं दोन चेअर लावल्या का? इथं लाव, इथं लाव. आणि तिथं चारच चेअर होत्या. तर इतकं सुंदर आहे ना, तुम्हाला सांगू, नाश्त्याचं एकदम स्वच्छ वगैरे, सेवेकरी असतात सगळे, भारी मस्त वाटतंय ना बाई.
इधर लाव.
आता पोट काही भरलेलं नाहीये, कारण रात्री आम्ही जेवणच केलं नव्हतं.
मस्त एकदम.
दुपारी जेवण केलं होतं, रात्री काही जेवायला आलो नव्हतं. फक्त एक पुलाव घेतला होता.
म्हणून म्हणूनच तर आता आम्ही
दात नको दाखवते आतमध्ये एवढा. तुझ्याकडे पैसे किती आहेत आता?
आम्ही खाणार आहे डोसा.
फाय हंड्रेड सोडून
डोसा.
सातशे रुपये. चलो,
चलो.
सगळं स्वच्छ केलं का ते? ते बिल उचल, बिल बिल उचल ते. हे आहे सकाळचं वातावरण आणि आता वाजले दहा, दहा वाजलेत. आभाळ आहे कालपासून, म्हणजे दोन चार दिवसापासून आभाळच आहे. आणि आता आम्ही क्लीननेस बघा, ज्यांना कोणाला यायचं आहे ना एकदम कमी दरामध्ये भक्त निवास म्हणून, हे बघा तिथं लिहिलेलं आहे भक्त निवास. आणि सुंदर राहण्याची जागा आहे. आमची रूम कशी आहे ते पण मी दाखवणार आहे तुम्हाला. चल ग, कुठे गेली आपली पार्टी, कुठे गेली बाकीची? चला. अशा प्रकारे स्वच्छता केली जाते इथं मस्त. पाणी नाही पाहिजे, भूक लगी है खाना दो. ए ओ माझी इथं जवळ उभे राहा दोघे जण. भूक लगी है खाना दो.
जेवला.
भूक हे शंभर शंभर रुपयाचं घेतले दोघांना सांगितलं, या दोघींना नाही घेतलं. यांना आहे ऑलरेडी म्हणून यांना नाही घेतलं. तसं नको करू तिला. उठ ए उठ ग. जया कुठे? मम्मी कुठे? मम्मी
मम्मी
हा इकडे बसण्याचं ठिकाण आहे, मस्तपैकी बसतात तिथं आराम करत. स्पेस छान आहे बसण्यासाठी. व्हिडिओ एक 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 अपलोड होणार आहे, कारण की इथं ना रेंजला खूप प्रॉब्लेम आहे आणि घरी वायफाय होतं, त्याच्यामुळे पटापट किती नेट वापरलं तरी काय प्रॉब्लेम नव्हता. इथं पोरं मोबाईल बघतात, सगळं बघतात, त्याच्यामुळे one G B net per डेचं आहे ते इझिली संपून जातं. हे बघा,
नीचे ओम सो रहा
अशा प्रकारे इथे राहण्याची सोय. खूप लोक येतात, खूप लोक येतात.
ओम बिल्ली उधर से आई ओम बिल्ली, ओम बिल्ली ने मारा पंजा नाना हो गए ओम नंदा.
जया कुठे आहे? ए पोरी, स्टोल आणायला ह्या दोघांना घेऊन टाका लागत होते असे आणि घालून घेतले असते मस्त.
इना इना केला याने केला.
चला चला ए चल,
मी केला मी कुपन
आता बाहेर जातोय. ते कुपन वापस आणलं यांनी.
मी दिलंच नाही त्यांना. आपण फ्री मध्ये
ए पोरी पळू नको.
श्री मंदिर महाननी.
त्या त्या बाईनं घातलेला तो ड्रेसही मस्त आहे ना, तेवाला भारी दिसते ना. तसंही ते तिची तब्येत आपली एवढीच आहे ना, है ना. आम्ही सेम सेम कॉट सेट घातलेले आहे हे बघा. आणि हे काही जास्त महाग नाही घेतले, जय हिंद मिल मधून घेतले होते मी. मला एक जण विचारत होता जय हिंद मिलचा ऍड्रेस सांगा, तर मी सांगेल व्हिडिओ मध्ये.
ओनली ऑन दोन रुपये, ओनली दोन रुपयाचा हा ड्रेस आहे.
फाय हंड्रेड फाय हंड्रेड
ह्यांना ना या कपड्यांमध्ये ना हे केस पण फ्री मध्ये भेटलेले आहे. केस पण फ्री फ्री फ्री.
केसांशी खेळू नको माझ्या, गप ना गुत्तात गप बाळा, मी फटका देई ना नाटक केलेस तर.
अरे हा ड्रेस होता ऑलरेडी फाईव्ह रुपयाचा आहे.
हे बघ लय झाला तुझं, तू लाडत येतोय जास्त, गोल गोल फिरू नको माझ्या. मंदिराकडे जाण्याचा मार्ग. ओके का? पोरीचा फॅन्सीच असते ना.
हा लाल आवडला काय?
हा हा आवडला ना तो.
आवडला का तुला? हा हा ला पहिले उद्या
तू लाव, हा तू लावतो.
मिळव.
हा
त्याला व्हायचा होता ना.
नाही दिसत छान, नाही दिसत छान, नाही मोठा आहे ते ठेव.
मोठा हा, मोठ्या माणसांचा आहे हा. हा वाला देऊ.
हा घे मग, हा हा घे, हा हा
हा मला तर चांगला दिसतो दादा.
हा मग घे.
मला पाहिजे मम्मा.
ह्या घाल का, हा बघ हा पांढरा
आवडायचं लगे.
तुला आहे ना?
पाहू दे. हा छान दिसते ना. हा बघ, हा बघ मस्त दिसते.
तू हात लाव. आहे तुला ड्रेस.
इकडे बघ, चांगलं.